आणि एकनाथ हा उच्चवर्णीय ब्राह्मण, लक्षात घ्या. आणि त्यांनी जे Bharud रचलेत त्या भारुडांच्या मधलं क्रांतिकारकत्व बघा नुसतं तुम्ही. सर्वसामान्य बाईचं पीडन कसं होतं त्याच्यासाठी स्त्रीमुक्तीचा कोणी झेंडा घ्यायची गरज नाहीये, Eknath Maharaj सांगतात. संतांनी श्लोक नाही लिहिलाय, श्लोक पंडितांनी लिहिलाय, संतांनी ओवी लिहिले, अभंग लिहिले, Bharud लिहिले, दमामा लिहिला, धिंगाणा घातला अभंगांच्या मध्ये. तेव्हा हे जे काही सगळं आहे म्हणजे Bharud आहे, हा Bharud लोकपरंपरेतला विचार आहे आणि लोकपरंपरेतला तो छंद आहे, लोकपरंपरेतलं सादरीकरण आहे. आणि हे केलं कोणी? Bharud म्हटलं की आमच्या डोक्यामध्ये आज फक्त एकनाथच असतो. आणि एकनाथ हा उच्चवर्णीय ब्राह्मण, लक्षात घ्या. आणि त्यांनी जे Bharud रचलेत त्या भारुडांच्या मधलं क्रांतिकारकत्व बघा नुसतं तुम्ही. म्हणजे रचनाच्या दृष्टीने तर आहेच, पण आशयाच्या दृष्टीने सर्वसामान्य बाईचं पीडन कसं होतं त्याच्यासाठी स्त्रीमुक्तीचा कोणी झेंडा घ्यायची गरज नाहीये, Eknath Maharaj सांगतात. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. आणि मग का ग बाई, तर तो संवाद आहे, नाट्य आहे. या लोकपरंपरेमधल्या नाट्यामधून पुढचं नाटक विकसित झालंय, अशा प्रकारचा सिद्धांत नाट्याचार्यांनी मांडलेला आहे. तिकडेही आमचं लक्ष नाहीये.